नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याने शेवटपर्यंत पाहणे खूप गरजेचं आहे, कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता जानेवारीत येणार आहे. पण त्याचवेळी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सुमारे 6 लाख शेतकऱ्यांची नाव यादीतून काढून टाकण्यात आली आहे. होय, सुमारे 6 लाख शेतकऱ्यांची नावे. आता प्रश्न असा आहे की हप्ता नेमका कधी येणार? 2000 रुपये कोणाला मिळणार? 6 लाख शेतकरी बाद का झाले आणि तुमचं नाव सुरक्षित आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल आणि अशीच माहिती हवी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजचा हा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून वर्षाला 6,000 रुपये, केंद्र सरकारकडून PM किसान योजनेअंतर्गत 6,000 रुपये असे एकूण 12,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरने जमा केली जाते. शेतकऱ्यांसाठी ही रक्कम बियाणं, खत, शेतीचा खर्च या कारणांसाठी खूप उपयोगी ठरते. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, नमो शेतकरी 8वा हप्ता कधी मिळणार? तर मित्रांनो, सरकारी सूत्रांच्या माहितीनुसार 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2026च्या दरम्यान आपल्या अकाउंटमध्ये ही अमाऊंट जमा होणार आहे किंवा जानेवारीचा दुसरा ते तिसरा आठवडा येण्याची शक्यता आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये थेट DBTने जमा होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे सरकार हा हप्ता वेळेत देण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र आता खरी गंभीर बाब, सुमारे 6 लाख शेतकऱ्यांची नाव यादीतून वगळली गेली आहेत. आधी लाभार्थी संख्या होती सुमारे 96 लाख, आता उरली आहे 90,41,241 शेतकरी. 28,000 मृत व्यक्तींच्या नावावर पैसे घेतले जात होते. नातेवाईकांनी मृत व्यक्तीची कागदपत्रे, आधार कार्ड, बँक खाते वापरून या योजनेचा लाभ घेतला. आता सरकारने हे पूर्णपणे थांबवलं आहे. कारण नंबर 2, दुहेरी लाभ. 35,000 शेतकरी दुहेरी लाभ घेत होते. कसे? 2 अर्ज एकाच वेळी करणे, वेगवेगळी कागदपत्रे जमा करणे, कधी पत्नीच्या नावे लाभ घ्यायचं तर कधी पतीच्या नावे. आता हे सगळं पकडलं गेलं आहे. कारण नंबर 3, एकाच कुटुंबात अनेक लाभ. तर नवा नियम आहे, एक रेशन कार्ड बरोबर एकच लाभ. आधी काय होतं, पती वेगळा अर्ज करायचा, पत्नी वेगळा अर्ज करायची, दोघांनाही पैसे मिळायचे. आता हे पूर्णपणे सरकारनं बंद केलं आहे.
कारण नंबर 4, आयकर भरणारे शेतकरी. जे शेतकरी इन्कम टॅक्स भरतात असे आता या लिस्टमधून गायब झालेले आहेत. ज्यांचे उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आहे असे शेतकरी सुद्धा सध्या अपात्र आहेत. सरकारी आणि निमशासकीय कर्मचारी जे शेतकरी आहेत हे सगळे आता अपात्र ठरवलेले आहेत. मित्रांनो, तुमचा 8वा हप्ता यावा यासाठी eKYC पूर्ण असणे बंधनकारक आहे. आधार बँक लिंक असणे पण बंधनकारक आहे. NPCI DBT active असणे गरजेचं आहे. रेशन कार्ड माहिती अचूक असणे गरजेचं आहे. जर काही चूक असेल तर जवळच्या CSC सेंटरला भेट द्या, तहसील कार्यालयात जा किंवा ग्रामपंचायतमध्ये जा. यामागचा सरकारचा उद्देश स्पष्ट आहे, खऱ्या गरजू लोकांपर्यंतच पैसा पोहोचावा. अनियमितता थांबणे, योजनेचे आयुष्य वाढवेल, निधीचा योग्य वापर होईल आणि प्रामाणिक शेतकऱ्यांना न्याय मिळेल. मित्रांनो, जर तुम्ही पात्र असाल तर नमो शेतकरी 8वा हप्ता नक्की मिळणार आहे. फक्त कागदपत्रे अपडेटेड ठेवा, चुकीचा मार्ग निवडू नका. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला तर विसरूच नका. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच माहिती आपल्या या चॅनलवर मिळणार आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला नेमकं अजून काय हवं आहे या संदर्भात मला कमेंट करा. मी तुमच्या कमेंटचं पूर्ण उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतोय. धन्यवाद.